पालघर जिल्ह्यामध्ये आज सकाळपासूनच मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसाळ्या अगोदरची जी कामे करायची असतात ती कामं पालघर नगर परिषदेने केली नसल्यामुळे आज सकाळी पालघर देवखोप या ठिकाणी रस्त्याच्या मधोमध चिंचेचे भले मोठे झाड रस्त्यामध्ये तुटून पडले आहे. त्यामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूने ट्रॅफिक जाम झाली आहे. पालघर नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांना या घटनेची माहिती मिळाल्यानंतर तात्काळ झाडं बाजूला करण्यासाठी कर्मचारी दाखल झाले असून झाड झाड छाटणीचे काम सुरू आहे. मुंबई अहमदाबाद महामार्ग ट्रॅफिक जाम असतानाच आज पुन्हा पालघरमध्ये सुद्धा ट्रॅफिक जाम बघायला मिळाली. प्रवाशांना, नागरिकांना तसेच ग्रामस्थांना आता असा प्रश्न पडत आहे की घराबाहेर पडावे की नाही, कारण जिकडे जावे तिकडे ट्रॅफिकचा सामना करावा लागत आहे. शासनाच्या ढिसाळ कारभारामुळे व नियोजन शून्यमुळे ह्याचा त्रास नागरिकांना बसत आहे. पावसाळ्या अगोदरची जी कामे असतात ती कामे पूर्ण न केल्यामुळे या सर्व गोष्टीचा सामना नागरिकांना करावा लागत आहे. खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी फक्त आपले खिसे भरण्यामध्ये व्यस्त आहेत.